नमस्कार मित्रांनो, तुमचं KalpVrush या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तुम्ही बाहेर बघू शकता की उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत आणि उन्हाळा म्हटलं की आपल्याला सगळ्यात पहिले काय आठवते? थंडगार मलाईदार अशी लस्सी. तर तुम्ही ठाण्यामधली मामलेदारची लस्सी सगळ्यांनी पिली असणार. तर चला बघूया आज मी लस्सी कशी बनवते. अशी लस्सी तुम्ही सगळ्यांनी घरी ट्राय करून बघा. ही लस्सी सगळ्यांना नक्कीच आवडेल. चला तर मग बघूया. सगळ्यात आधी ज्युसर मिक्सरमध्ये आईस क्यूब टाकून घ्या, त्यामुळे लस्सी आपली मस्त थंडगार होईल. त्यानंतर दोन चमचे दही टाकून घ्या. मी दही हा घरी बनवलेला आहे, तुम्ही कोणताही वापरू शकता, विकत्रीचा किंवा कोणताही, पण सगळ्यात बेस्ट घरी बनवल्याची लस्सी चांगली लागते. दोन चमचे दही त्यात ॲड करा. आणि घरी बनवलेला दही हा जास्त आंबट होत नाही, त्यामुळे लस्सी अजून छान लागते. आता त्यामध्ये अर्धी वाटी साखर ॲड करा. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता, कोणाला किती गोड आवडतं किती नाही तसं. त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ ॲड करा, त्याच्यामुळे लस्सीला चांगली टेस्ट येते. आणि ही लस्सी उन्हाळ्यामध्ये पिल्यामुळे आपल्या शरीरातली उष्णता कमी होते आणि थंडावा निर्माण होतो. आता त्यामध्ये अर्धी वाटी पाणी ॲड करा. आणि आता ही लस्सी आपण मिक्सरला फिरवून घेऊया. चला तर मग लस्सी आपल्याला मिक्सरमध्ये जास्त फिरवायची नाहीये, थोडी मिक्स होईपर्यंत फिरवायची. एक ग्लास घ्यायचा, त्यामध्ये आईस क्यूब टाकायचा. त्यानंतर त्याच्यात लस्सी ओतायची. आणि त्याच्यामध्ये मलाई ॲड करायची. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर करू शकता, नाही केली तरी चालेल, पण मलाई टाकल्यामुळे लस्सी अजून छान लागते. आणि तुमच्याकडे कोणते टॉपिंग्स आहेत ते तुम्ही ॲड करू शकता, जसं की काजू, बदाम, केशर. आपली लस्सी तयार आहे, पण ही लस्सी आता नाही पियायची आहे, आधी आपल्याला ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे थंड होण्यासाठी, तेव्हा ती अजून छान लागेल. चला तर मग.
आपली लस्सी तयार आहे. तर ही लस्सी सगळ्यांनी घरी ट्राय करून बघ. ही लस्सी जर तुम्हाला अजून चविष्ट बनवायची असेल तर त्यामध्ये तुम्ही मँगोचे क्यूब्स ॲड करू शकता, त्यामुळे अजून छान लागेल. तुम्हाला लस्सी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि नेक्स्ट कोणती रेसिपी बनवू ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग बाय.